यांच्यापासून आजच्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करणार आहोत. नमस्कार माऊली, आपलं नाव?
स्मिता सोनटक्के.
स्मिता सोनटक्के. आणि साहेबांचं?
अमोल सोनटक्के.
आणि हे सगळं मिळून?
स्मिता अमोल सोनटक्के.
बरं, एकदा सोनटक्के वहिनीसाठी टाळ्या वाजू द्या. पब्लिकची लाईट राहू दे ना, मॉन्टाज घ्यायला माणूस खाली जाईल. हा, टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितल्या, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. भैया लाजल्या, समाधान त्याला दिसू दे. हा, बोला. महादेवाच्या पिंडीला कोणी म्हणायचं नाही. उखाणा येत नसेल आताच मागे जावा, पुन्हा म्हणू नका मला येत नाही. हा, माईक माझ्याकडे राहू द्या, आज मेळ बसलाय. हा.
गवड्याची गाय गाईचं दूध.
कशाची गाय?
गवड्याची गाय.
गवळ्याची का गवड्याची?
गवडी.
गवळी. बर, गवळी गवळी इकडे ताशा वाजवायला आमच्याकडे. हा.
गवड्याची गाय गाईचं दूध, दुधाचं दही, दह्याचं तूप, तुपाचं लोणी, लोण्याचं
तुपाचं लोणी कसं होईल बरं? वहिनी, तुम्ही उलट कसं काढायला लागले लोणी? ह्यांना भरायचं घरात पाणी, कुठं आणलं लोणी मध्ये? हा, गवड्याची गाय आहे गवडी. हा, गवडी लोकांकडनं कपडे धुवून घेतो रात्री गोड बोलून. हा.
गवड्याची गाय गाईचं दूध, दुधाचं दही, दह्याचं लोणी, लोण्याचं तूप, तुपाचं गणपती, गणपतीचं देऊळ बांधलं किती छान, अमोलरावांना साऱ्या गावात मान.
हा बात आहे, वा वा वा. इथून तिथून तिथपर्यंत आले. वा. बोला, नाव तुमचं?
विशाखा परघर मोर. विशाखा परघर मोर.
विशाखा परघर मोर.
मोर.
स्पेलिंग कवाले हो येऊ जो बाबा, अवघडच आहे. हा, पुढे?
धम्मराज परघर मोर.
हा, पुढे?
विशाखा धम्मराज परघर मोर.
अहो पुढे उखाणा. बिचारी सगळं आधार कार्डच वाचायला लागली. हा.
आंबा फुले पानो पाणी, पळस फुले रानो राणी, धम्मराजचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
क्या बात आहे, धन्यवाद. वा वा वा. बोला वहिनी, नाव आपलं?
चैताली रोहित आवचा.
औचा, बर बर. पुढे?
काचाच्या गिलासात पांढरे पांढरे दही, काचाच्या गिलासात.
तुम्ही दह्यात ताकापासून सुरुवात केली, दही दुधावरच आले इथे. हा, बोला.
काचाच्या गिलासात पांढरे पांढरे दही, माझ्या मंगळसूत्रावर रोहित रावांची सही.
क्या बात आहे. इकडे. तुमचं काय कर्ज आहे बँकेचं बाकी? हा का? आज का बघायला लागले? हसा की जरा. हा.
वर्षा लखन जाधव.
वर्षा लखन जाधव. तुम्ही होते का गेल्या वर्षी असं वाटतंय मला. हा, बोला.
शिव्या द्या दोन तीन मला. अरे उखाना उखाना माझी आई ते शूटिंग चालू केले. हा,
बापाची माया आईची खुशी, लखनचं नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी.
धन्यवाद. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. बोला वहिनी.
पूजा सुनील कांबळे.
गडबड आहे का तुम्हाला? लय पटकन सांगून मोकळे झाले. हा, फक्त बडबड नका करू. हा,
सूर्याला आग आहे चंद्राला डाग आहे, सूर्याला आग आहे चंद्राला डाग आहे, जे त्यांच्या चेहऱ्यावर राग आहे ते माझ्या प्रेमाचा भाग आहे.
बर बर बर. पण ते त्यांचं नावच नाही घेतलं की त्यांचं म्हणून मोकळं, त्यांचं त्यांच्या घरी झाले, आपल्याला काय त्यांच्या त्यांच्याशी. राहू द्या राग तुमच्याकडेच. या.
सोनी सचिन कागदेलवार.
सोनी कागदेलवार.
सचिन कागदेलवार.
पुढे.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, सचिन रावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. या वहिनी, साडी भारी आहे हो. बोला.
अमोल रुचिका दुर्शेटवार.
अमर अमोल रुचिका, अमोल रुचिका दुर्शेटवार. हा,
अमोल
माझ्याकडे अध्यक्ष. हा,
रुचिका अमोल दुर्शेटवार.
मी म्हणलं ह्यांचा अमोल ठेवलाय, बायकोची रुचिका. ती आत्या काय गांजा पिऊन गेली होती का बाळा म्हणायला? कसं व्हावं? या इकडे, या या या, बोला.
मराठमोळे सण आहे किती छान, अमोलरावांची पत्नी असल्याचा आहे मला अभिमान.
धन्यवाद. वा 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 वहिनी, बाया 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 बाया, काय नटून आले हो? फाउंडेशन, पावडर, चमकी, कानातलं, पर्स, मॅचिंग मॅचिंग सगळं, गजरा बिजरा, गजरा बी लावलाय ना? ए प्लास्टिकचा आहे पण.
चिमला नाही पाहिजे पर्यंत, कार्यक्रमापर्यंत चिमला नाही पाहिजे.
चिमला म्हणजे काय? यार चिमला कसा? चिमला म्हणजे काय? त्यास हिरमुस ना सुकलेला, सुकलेला म्हणा की.
सुकलेला.
मी म्हणलं चिमला कुठनं धरून आणलाय नाही? तुम्ही या हो, तुम्ही. हा या या. फॅशनचं डिझाईन ब्लाऊज आहे का? ती शेजार तिला गप बसव नका असं मारू मारू हसायला लागली. हा हा, पुढं नाव?
पूजा राजेश नानपिल्लेवार.
नानपिल्लेवार. बर, पुढे.
दारापुढे वृंदावन त्यात तुळशीचे झाड, दारापुढे वृंदावन त्यात तुळशीचे झाड, राजेशरावांचं नाव घेताना आनंद होतो जीवापाड.
हा बा. हा, काय म्हटले? तुमचं नाव?
जया संगेश खडसे.
खडसे. इकडे या. हा, पुढं.
नाव नाही येत.
अरे, लग्न झालंय?
हो.
कधी?
10 वर्ष होते.
10 वर्षात एक पण नाव आलं नाही?
नाही.
घेतलंच नाही कधी?
नाही.
कोणाचं वाटोळ केलं बिचारीनं? एखादं तरी नाव एक पण नाहीये?
नाही ना.
मी शिकवतो इकडे. आता माझ्या मागे मागे म्हणा, मी पुढं पुढं म्हणतो. ओके. सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में सुटकेस.
पे नाही, मे. सुटकेस में सुटकेस.
सांगा तुम्ही.
बोललो की हा.
सुटके में सुटके.
सुटके नाही माझ्या आई. आता काय फुटके में फुटके करायचे का यांची? अहो, मी सुटकेस में सुटकेस म्हणलं.
सुटकेस में सुटकेस.
हा, सुटकेस में आईना.
सुटकेस में आईना.
हमारे उनका कहना.
हमारा उनका क्या कहना.
नीट घर को जायना. कुणाचं बिचारे नाव बी नाव द्या. इकडे. काय नाव आहे म्हणले?
जया खडसे.
बर, पुढं?
वर्षा मनोज कटकोजवार.
कटकोजी वार. अण्णा सगळे वेगळे वेगळेच ऐकायला मिळतात आहे. बरं, हा, पुढं?
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून.
आणि सूर्याला? बोला पुढं.
मनोज रावांचं नाव घेते, कटकोजवारांची सून.
धन्यवाद. वा वा. ह्यांचा चिंबणार आहे गजरा. तुमचा बिगर चिंबका आहे, ह्यांचा चिंबकावाला आहे. थोड्या वेळात चिंबकला की बघून घ्या. हा, त्यांना विचारलं काय तर म्हणे चिमका होणे म्हणून गजरा. हा.
पुष्पा संदीप जाधव.
चुकेगा नाही साला.
ताजमहल बांधणार कारागीर होते कौशल्य.
ऐका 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 ऐका. ताजमहल म्हणण्यापेक्षा तुम्ही असं म्हणा ना, रायगड बांधणारा कारागीर होते कौशल्य. कारण की ताजमहलपेक्षा रायगड किती बी केलं तरी भारी आहे. रायगड आपल्या महाराष्ट्राची शान आहे. कारण की 350 वर्षापूर्वी राजा जन्माला आला नसता तर अंगणात तुळस राहिली नसती, मंदिरावर कळस राहिला नसता, माऊलीबद्दल आदर राहिला नसता आणि माता माऊलींच्या डोळ्यावर पदर राहिला नसता. त्यामुळे माझा राजा भारी आहे. त्यामुळे ताजमहलपेक्षा रायगड 100 पटीनं भारी आहे माझा. त्यामुळे रायगड बांधणारे कारागीर कुशल म्हणा. हा.
रायगड बांधणार कारागीर होते कौशल्य. संदीपरावाचं नाव घेते.
तुमच्यासाठी स्पेशल.
भाऊजीसाठी स्पेशल.
आया, तुम्ही या हो, फुला फुलाची साडी. या या, येत आहे ना? हा, या या. आले, स्वतःच उठून आले तिथे. या वहिनी, स्पोर्टचा बूट घातलाय साडीवर. तुम्ही काय जॉगिंग बिगिंगला गेलते का?
Home Minister चा गेम आहे ना, त्याच्यासाठी.
मग गेम आहे म्हणून वहिनी, वहिनी दाखव जरा शूज. त्याला शूज बीज घातलाय स्पोर्टचा, ते बी नाड्या बिड्या बांधून. I I I I I, अवघड आहे रे देवा. लहान मुलं ह्याला पाठवलं, त्याला बघितले तर लोक घाबरतात. बापू दादा रे तिकडं पोरगं उगाच वरडतात आहे. हा.
भाग्यश्री मनीष नालंगवार.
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 बर, पुढे.
शिवरायांनी राज्य केल्या शक्तीपेक्षा युक्तीने, मनीष रावांचं नाव घेते भावपूर्ण भक्तीने.
क्या बात आहे, धन्यवाद. बोला वहिनी साहेब, तुम्हाला बघितल्यासारखं वाटतं. कार्यक्रम कुठं होते का नाही ना? हा.
दीपाली श्याम जामकर.
जामकर, पुढे.
जन्म दिला आईने, पालन केले पित्याने, श्यामरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
धन्यवाद. बोला वहिनी साहेब, काय म्हणता?
शीतल राहुल कटेकर.
कटेकर. एक सुद्धा नाव लक्षात राहीना उपाख्या माझ्या. शिंदे, जाधव, कांबळे, गवळी असलं नाहीच आहे. तुळवे.
नाव घ्या नाव घ्या, नावात काय विशेष, राहुल माझे मिस्टर तर मी त्यांची मिसेस.
वा वा वा, इथंच सगळं विशेष. हा.
विद्या प्रशांत कोटेवार.
वहिनींचा आवाज असा आहे, नमस्कार, संध्याकाळचे 8 वाजले. केस पण तशीच कापलेत त्यांनी, बघा ना. आजच्या ठळक बातम्या. हा.
लई भारी लई भारी, Home Minister लई भारी.
भाऊजी आले दारी, तुम्ही जावा घरी.
प्रशांत रावांचं नाव घेते गजानन टॉकीजच्या दारी.
क्या बात आहे. कुठं आहे गजानन टॉकीज?
गजानन टॉकीज.
हे अच्छा, हे गजानन टॉकीज आहे का? या बाजूने भारीच आहे ते. हा, बोला.
शिल्पा सतीश राठोड. चंद्राला इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, सतीश रावांचं नाव घेते राठोड परिवारांची सून.
धन्यवाद. वहिनी काय मेकअप बिकअप करून आले हो, इकडं चमकी तिकडं चमकी, वा वा वा. बोला.
पल्लवी सारंग दुरशेटवार.
कसले वार?
दुरशेटवार.
बर, पुढे.
गावाला जाताना लागले भले मोठे शेत, सारंगराव माझे लाखात एक.
गावाला जाताना लागले
भले मोठे शेत, सारंगराव माझे लाखात एक.
मेडिकल आहे का जवळ इथं? उंदराच्या गोळ्या आहे ना, दोन दोन खातो मी. वहिनी ते यमक जुळलं पाहिजे ना, काही म्हणून मोकळे व्हायला लागले. तुम्ही शिकवलं असेल हे. या इकडं.
मेघा अमोल राठोड.
मेघा अमोल राठोड, पुढे.
मेघा माझं नाव.
माझं क्रांती नाव. सांगा कुठे आहे तुमचा भाव?
Digras माझं गाव. अमोलरावाचं नाव घेते, राठोड माझं आडनाव.
वा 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 वा. त्यांना आधार कार्ड छापायचं म्हणून त्यांनी नाव इसकुटून इसकुटून सांगितले. बोला.
प्रणाली स्वप्नील मोरे.
हो का? पुढे.
घरात होता टेबल, टेबलवर होता फोन, स्वप्नील रावांनी पिक्चर दाखवला हम आपके है कौन.
हा बात, वा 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 वा. बोला, हम आपके है कौन? बोला.
वैशाली संजय जाधव.
जाधव, बोला पुढे.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, संजय रावाचं नाव घेते Home Minister कार्यक्रमाच्या वेळी.
धन्यवाद. या वहिनी, ते असं करा ना. अहो हे लय भारी असतं माहितीये का? इकडे बघा, मी दाखवतो. अरे पक्या उभं राहून बघ. हे सिंगल खाली आलं ना असं वर घ्यायचं, हे असं खाली आलं असं घ्यायचं. जर स्ट्रेटनिंग केलेली असेल ना हेअरस्टाईल, हे होऊन जातं. आणि ज्यांनी ज्यांनी आयब्रो केले ना ते दिवसभर तोंडाने नाही बोलत. ते कसे बोलते माहित आहे का? हा, साऊंडवाल्याचा कार्यक्रम पाठ झाला असेल ना? झाला ना? पाठ झाला का नाही? पाठ झाला का नाही कार्यक्रम? हा,
ऐश्वर्या आकाश एलेकर.
तुमचं नाव काय?
ऐश्वर्या
ऐश्वर्या, वा वा, छान आहे. पुढे
आकाश एलेकर.
पुढे
म्हणते ना.
म्हणा ना मग, मी बसू का त्याला? नाही साडी बिडी चकमक घातली, स्पॉटलाईट मारलं, चकमक काय लागली. बोला.
शिवाजी महाराजांच्या,
छत्रपती शिवाजी महाराज.
Okay sorry.
नाही नाही, चालतं, छत्रपती म्हणायचं, कारण की आपला राजा आहे, त्यामुळे आपला राजा आपलं दैवत आहे. तो छत्रपती स्वाभिमानानं म्हणायचं, कारण की 350 वर्षापूर्वी राजाने शिकवलं जगायचं कसं आणि धाकल्या धन्याने शिकवलं की मरायचं कसं. बोला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यावर भवानी मातेचा हात, आकाशरावांची माझी सात जन्माची राहो साथ.
क्या बात, वा वा. वहिनी काय घालून आले? ह्याला काय म्हणतात? ह्याला काय म्हणतात?
One piece.
नाही, वन पीस असलं असतंय का? मला माहित आहे की हे मोठं ढगळं ढगळं आहे, ढगळं ढगळं वन पीस नसतंय ते. याच्या नियरमध्ये तरी एक जण म्हणले झगा म्हणते, म्हणजे झगा. हो, लगेच मी गाणं म्हणलं तुझा झगा ग झगा ग. हा, काय म्हणते याला?
वन पीस आहे, स्वेटर घातलं त्यावर.
अच्छा, मी ते वेगळे वेगळे दिसायला लागले हो मला, म्हणून म्हटलं. बोला.
रुपिका प्रशांत जोशी.
ओके, पुढे.
सोन्या चांदीच्या घागरीने भरते मी पाणी, प्रशांतराव माझे राजा, मी त्यांची राणी.
हा बात आहे, संपली इथंच कहाणी. हा या जी, हा आपला परिचय.
मी सौर्यवती मनीष मुनी, अंगणी होती तुळस, तुळशीला घालते पाणी.
तुम्ही आजारी आहेत का? मोठ्याने बोला ना, तुम्ही फोनवर बोलले नाही बोलायला लागले. ते बी संध्याकाळी बोलतात ना गपचीप गपचीप. खरं प्रकाश? हॅलो, झोप. हा हा, सिमरन जा, सिमरन जीले जिंदगी.
अंगणी होती तुळस, तुळशीला घालते पाणी, आधी होती घरची राणी, लग्न झाल्यावर आली मनीष रावांची राणी.
हो, बोला.
भाग्यश्री अनिल मोरे.
तुमचं नाव. हा, पुढे.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, अनिल रावांचं तेज माझ्या कपाळाच्या कुंकावर.
क्या बात. आणि टिकली लावून आले ते त्या. हा.
स्नेहल ओम सूर्यवंशी.
हो, पुढे.
पुण्याच्या तुळशीबागेत आहे श्रीरामाचं मंदिर. श्रीरामाच्या मंदिरात आहे श्रीरामाची मूर्ती. रामाच्या मूर्तीच्या बाजूला सीतेची मूर्ती. सीतेच्या मूर्तीला सोन्याचा घडा, सोन्याच्या घड्यात केशराचं पाणी. तुमच्यासाठी नाव घेते, मी आहे ओम रावांची राणी.
धन्यवाद. संपली इथंच कहाणी.
पूजा राहुल लोखंडे.
लोखंडे, बोला.
पैठणीवर शोभून दिसते नाजूक मोरांची जोडी, राहुल स्वामींमुळे आले माझ्या संसाराला गोडी.
क्या बात है. हा.
नेहा अजय जगताप.
नेहा अजय जगताप, पुढे.
संक्रांतीच्या सणाला देतात हळदी कुंकाचे वाण. संक्रांतीच्या सणाला देतात
तिळगुळ पण देतात की, ते नाही सांगायचं. बरं, हा.
हळदी कुंकाचे वाण. अजयराव आहेत माझ्या सौभाग्याची शान.
1, 2, 3, 4. हो.